नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. तर आज WRD तर्फे एक नवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. WRDच्या ज्या अंतिम याद्या आहेत त्या लागलेल्या आहे. तर चला बघूया कोणकोणत्या पदांच्या लागलेल्या आहेत त्या आणि कोणकोणत्या विभागाच्या लागल्या आहेत त्या. तर इथे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, तर तुम्हाला इथे काय करायचं आहे, सरळ सेवा भरती बघा, इथे सरळ सेवा भरती सन 2023 यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे असं पेज ओपन होईल. तर आता इथे बघा पूर्ण भरती रिलेटेड इन्फॉर्मेशन इथे दिलेली, तुम्ही इथे खाली निकाल पण बघू शकता. तर आता आपण अंतिम निवड याद्या बघणार आहोत. तर इथे बघा खाली आल्यावर तुम्हाला 46 नंबरला दिसेल शिफारस यादी, प्रतीक्षा यादी, कट ऑफ गुण आणि अपात्र उमेदवारांची यादी, म्हणजे पूर्ण याद्या दिलेल्या आहे तुम्हाला. तर इथे बघा पहिला कोणता विभाग आहे, अमरावती, त्यानंतर इथे छत्रपती संभाजीनगर, सातारा, त्यानंतर इथे बघा नागपूर, खाली आल्यावर इथे तुम्हाला पुणे दिसेल. तर अशा प्रकारे एवढ्या विभागांच्या या अंतिम निवड याद्या लागल्या. तर आता आपण एक बघूया. तर इथे बघा पद कोणतं आहे पहिला आरेखक, याची आपण निवड यादी बघूया. तर इथे तुम्ही त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे अशी निवड यादी ओपन होईल. तर इथे खाली बघा तुम्हाला इथे कट ऑफ रिलेटेड सगळी माहिती दिलेली. तर इथे खाली आल्यावर बघा तुमच्या पुढे यादी दिसेल. इथे बघा नियुक्तीसाठी शिफारस केलेल्या उमेदवारांची यादी. तर आता इथे तीनच पदांसाठी भरती होती म्हणून इथे 3 जणांचे सिलेक्शन झाले. इथे तुम्हाला परिमंडळ दिसेल, कोणत्या परिमंडळाची ही निवड यादी, तर अमरावती. इथे तुम्हाला पद दिसेल, पद कोणतं आहे, आरेखक, ड्राफ्टमन. तर इथे बघा या 3 जणांची इथे नावं आले. त्यातच इथे खाली आल्यावर आपल्याला इथे वेटिंग लिस्ट दिसेल, इथे उमेदवारांची प्रतीक्षा यादी तुम्हाला दिसेल. तर इथे तुम्हाला काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना तुम्ही वाचून घ्यायच्या आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जर ड्राफ्टमन पदासाठी अप्लाय केलेला असेल तर तुम्ही नक्की बघा तुमचा निकाल, तुम्ही ज्या परिमंडळातून अप्लाय केलेलं आहे त्या परिमंडळाचा निकाल लागलाय का नाही ते पण बघा आणि तुमच्या पदाची निवड यादी पण बघून घ्या. तर आपण आता पुढची बघूया. तर पुढचं पद कोणतं आहे, सहाय्यक आरेखक. तर इथे बघा तुमच्या पुढे अशी निवड यादी ओपन होईल. इथे अमरावती झोन दिला आहे, असिस्टंट ड्राफ्टमन. इथे तुम्हाला पूर्ण कट ऑफची डिटेल्स दिलेली. त्यानंतर इथे खाली आल्यावर तुम्हाला निवड यादी दिसेल. इथे बघा ही निवड यादी, नियुक्तीसाठी शिफारस केलेल्या उमेदवारांची यादी. इथे तुम्हाला परिमंडळाचं नाव दिसेल अमरावती. इथे तुम्हाला पदाचं नाव असिस्टंट ड्राफ्टमन. तर अशा प्रकारे खाली आल्यावर तुम्हाला इथे प्रतीक्षा यादी पण दिसून जाईल. तर ही होती असिस्टंट ड्राफ्टमन पदाची. तर आता पुढची बघूया. तर पुढची आहे सहाय्यक भंडारपाल. तर आता पुढची यादी तुमच्या पुढे अशी ओपन होईल. इथे बघा अमरावती झोनची पद कोणतं आहे, असिस्टंट स्टोअर कीपरची. तर त्यात खाली आल्यावर इथे बघा तुम्हाला नियुक्तीसाठी शिफारस केलेल्या उमेदवारांची यादी अशा प्रकारे दिसून जाईल, निवड यादी तुमची. त्यानंतर खाली आल्यावर इथे तुम्हाला प्रतीक्षा यादी पण दिसून जाईल. तर अशा प्रकारे या ज्या अमरावती परिमंडळाच्या 3 पदांच्या निवड याद्या जाहीर झाल्या आहे. त्याचप्रमाणे इथे आल्यावर तुम्हाला छत्रपती संभाजीनगरची पण दिसून जाईल, कोणत्या पदाचे झालं आहे, आरेखक, सहाय्यक आरेखक, सहाय्यक भांडारपाल. त्यानंतर इथे सहाय्यक भांडारपालची सुधारित निवड यादी त्यांनी जाहीर केली कालच 30 तारखेला. त्यानंतर इथे बघा पुढचं कोणतं परिमंडळ आहे, सातारा. इथे कोणत्या पदाच्या लागल्या आहे, आरेखक, सहाय्यक आरेखक, सहाय्यक भांडारपाल. अशा प्रकारे या 3 पदांच्या निवड याद्या इथे प्रसिद्ध झाले.
तर इथे आल्यानंतर पुढचं आहे नागपूर परिमंडळ. नागपूर परिमंडळातर्फे 2 पदांचे झालं आहे, आरेखक आणि सहाय्यक भांडारपाल या 2 पदांच्या. त्यानंतर पुढचं कोणतं आहे? पुणे परिमंडळ. तर पुणे परिमंडळातर्फे एवढ्या पदांच्या निवड याद्या प्रसिद्ध झालेल्या आहे. तर कोणतं पद आहे? वरिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक गट ब, कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक गट क, आरेखक गट क, सहाय्यक आरेखक, प्रयोगशाळा सहाय्यक, सहाय्यक भांडारपाल, कनिष्ठ सर्वेक्षण सहाय्यक, अशा प्रकारे एवढ्या पदांच्या पुणे मंडळातर्फे निवड याद्या प्रसिद्ध झालेल्या आहे. तर आता या ठाणे आणि नाशिक परिमंडळाच्या निवड याद्या बाकी आहे आणि आपण आता इथे जे परिमंडळ बघितले त्यांच्याही काही पदांच्या निवड याद्या बाकी आहे. त्या आल्या की मी ते अपडेट तुम्हाला चॅनलमार्फत देऊन टाकेल. तर अशा प्रकारे आज WRD तर्फे ही अपडेट होती. तर तुम्ही काय करायचे, तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय केले ज्या परिमंडळातून त्याचा जर निकाल लागला असेल तर तुम्ही ती निवड यादी तुम्ही इथे व्ह्यूवर क्लिक करून बघून घ्यायची आहे. आणि उरलेलं जे परिमंडळ आहे नाशिक आणि ठाणे यांच्या निवड याद्या प्रसिद्ध झालं का ती अपडेट मी तुम्हाला देईल. आणि एवढ्या परिमंडळांच्या काही पदांच्या निवड याद्या यायची आहे ती पण अपडेट तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि या व्हिडिओ संदर्भात तुमच्या काही अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.